नेर तालुक्यात रेणुकापूर हे छोटेसे गाव आहे. या गावात रेणुका मातेचे मंदिर आहे. या मंदिरातील रेणुका मातेची मूर्ती ही स्वयंभू आहे. या मंदिराच्या समोरचे दोन गगनभेदी दीपस्तंभ आहे. या दीपस्तंभावर नवमीच्या दिवशी मोठा दिवा लावला जातो. रेणुका मातेचे मंदिर हे निसर्गरम्य वातावरणात असल्यामुळे येथे येणाऱ्या भक्ताला हे परिसर मोहित करून सोडते. या मंदिराच्या समोरच महादेवाचे मंदिर आहे. या मंदिरातील महादेवाच्या पिंडीवर तेहतीस पिंडी आहेत. अशी पिंड Maharashtra त फक्त रेणुकापूर येथेच बघायला मिळते, असे तेथील विश्वस्तांनी सांगितले. मंदिराच्या बाजूलाच पायऱ्यांची विहीर आहे. या विहिरीतून त्याकाळी स्वयंपाकाची भांडी निघत असल्याचेही सांगण्यात आले. मंदिरासमोरील विहिरीवर आजही पुरातन लाकडी खिराडी बघायला मिळते. या मंदिरात लक्ष्मीनारायणच्या पुरातन मूर्त्या आहे. ह्या मूर्त्यांची किंमत पुरातन विभागाच्या माहितीनुसार एका मूर्तीची किंमत एक करोड रुपये असल्याचे भाकरे यांच्याकडून सांगण्यात आले. या मंदिराच्या बाजूला दैत्य मंदिर असल्याचेही सांगण्यात आले. रेणुका मातेचे मंदिर हे पुरातन व शिवकालीन असल्याचे अनेक पुरावे या मंदिरात बघायला मिळतात. रेणुका माता हे अनेकांचे कुलदैवत असल्यामुळे विदर्भातून अनेक भक्तगण येत असतात. या मंदिरात बाराही महिने भक्तांची ये जा सुरूच असते. या मंदिराची जबाबदारी ही या मंदिराचे विश्वस्त भाकरे कुटुंब बघत आहे.
नेर तालुक्यातील श्री क्षेत्र रेणुकापूर येथे यावर्षी सुरू असलेल्या नवरात्राच्या उत्सवामध्ये सगळ्या कोरोना नियमाचे पालन करून शासनाने दिलेल्या नियमानुसार आम्ही पूर्ण हा उत्सव साजरा करत आहे. त्यानिमित्त येणाऱ्या प्रत्येक भावाला भाविकाला मास्क घालून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश देण्यात येत आहे. आणि दरवर्षी साजरा होणारा उत्सव हा कमी प्रमाणात जरी असला तरी भाविकांचा उत्साह कमी नाही. बाकी मंदिरात मंदिर प्रशासनाकडून पण भरपूर अशा व्यवस्था करण्यात आलेल्या आहे. सॅनिटायझरची मशीन आणि मास्कचे वितरण मंदिरातर्फे करण्यात येत आहे.